केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आता आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणेश मंडळामध्ये पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचलेत. आपण थेट जाऊयात. आपण आताचे दृश्य पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे आशिष शेलार यांच्या गणेशोत्सव मंडळामध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत, बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित आहेत. दीपक केसरकर, दानवे या ठिकाणी उपस्थित आहेत. आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी Amit Shah पोहोचलेले आहेत. बाप्पाचं दर्शन घेत आहेत. याआधी त्यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं, आरती केली. त्यानंतर ते सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचले. त्यानंतर लालबागच्या राजाचं त्यांनी दर्शन घेतलं आणि आता ते आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचले आहेत. आज दिवसभराचा कार्यक्रम हा नियोजित करण्यात आलेला आहे. फक्त बाप्पाचं दर्शन आज Amit Shah घेणार आहेत आणि Amit Shah यांच्या दौऱ्यावरून विरोधकांकडून वारंवार टीकास्त्र डागलं जात आहे. आपण हे दृश्य पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, दीपक केसरकर, आशिष शेलार हे उपस्थित आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे या ठिकाणी आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणपती मंडळामध्ये या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी त्यांच्यासोबत बाप्पाच्या दर्शनासाठी मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, दीपक केसरकर गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत बाप्पाच्या दर्शनासाठी आज दिवसभर आहेत. आणि काल रविवारी बैठक ही महायुतीमध्ये झालेली आहे आणि आज फक्त बाप्पाचं दर्शन आज Amit Shah घेणार आहेत आणि त्यांच्यासोबत महायुतीचे सर्व नेते मंत्री उपस्थित आहेत. Amit Shah यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय, आशिष शेलार यांच्याकडून Amit Shah यांचा सत्कार करण्यात आलाय.
आज सकाळपासून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे बाप्पाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत, मुंबईमध्ये आहेत आणि मुंबईमध्ये त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं, आरती केली आणि आता लालबागच्या राजाचं थोड्याच वेळापूर्वी त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि आता ते आशिष शेलार यांच्या सार्वजनिक गणपती मंडळामध्ये या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचले आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर आहेत. त्यांचा हा मुंबई दौरा महत्त्वाचा मानला जातोय, कारण आगामी निवडणुका आता विधानसभेच्या निवडणुका या लागणार आहेत आणि यावरूनच आता हा दौरा सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय आणि या दौऱ्यावरून आता विरोधकांकडून वारंवार टीका केली जाते. गणेशोत्सवादरम्यान Amit Shah हे या ठिकाणी मुंबईमध्ये नेहमी येत असतात आणि लालबागच्या राजाचं दर्शन ते घेत असतात आणि मात्र यावेळी विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. रविवारी रात्री महायुतीच्या नेत्यांसोबत Amit Shah यांची बैठकही पार पडलेली होती आणि यावेळी त्यांनी महायुतीच्या नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आज त्यांचा फक्त गणेश दर्शन आयोजित करण्यात आलेला आहे. आजचा हा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या घरी दर्शन घेतल्यानंतर लालबागचं दर्शन घेतलंय आणि आता आशिष शेलार यांच्या मंडळाचं बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे.